मामीला नीट घेऊन जा. हा मामा, नेक्स्ट टाइमला त्याला ना चांगली फुलं पाळं येतील ना, जास्त फळं येतील.
तर करिश्माला मी भाजी बनवायला शिकवते. चांगली जागा आहे ना, सावली छान आहे. आपली आरोही आणि ही मृण्मयी. विराट बाबा उद्या सकाळी जाणार आहेत मुंबईला.
सिलेक्ट करायचं आपल्याला काय पाहिजे, मटण वगैरे, मच्छीचे प्रकार, सगळे प्रकार.
काय काय असतं सामान?
करिश्मा, माझे केस ना.
ते काय करणार ना, ते मॅरिनेशन वगैरे करून देणार आणि आपल्याकडे शेगडी असणार, त्या शेगडीवर ते भाजत जायचं.
अक्का असणार तुमच्या समोर मेलेला की तुकडे करून?
अरे ऐक, माझ्या यांना तुकडे करून ठेवलेला असतो. हा सालिंदर आहे, हा डुक्कर आहे.
नाही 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 नाही, ते नाही, असं नाही, तसं नसतं. तुला
आमच्याकडे बार्बिक्यू नेशन वरून गप्पा चालल्या.
तू जेव्हा मागवतोस ना, तो तुला दाखवणार की याच्यातला चॉईस कर, तुला कोणता हवा आहे, किती वजनाचा हवा आहे, काय हवा आहे. त्यानंतर तो घेणार, मग ते प्रिपरेशन मध्ये जाणार.
तुझ्या होतात.
दाखवायला वेगळं ठेवलं असतं आणि मॅरिनेशन करून ऑलरेडी फ्रीज मध्ये.
आणतात कुठून एवढं?
तुला आता तू बोलतो ना सालिंदर.
सालिंदर जिथून मारला ना तिथे
सालिंदर, नाही, सालिंदर, डुक्कर, हरण सगळ्या मारण्यावर बंदी आहे ना, उडून नंतर.
मग
कायद्याने.
लॅपटॉप.
Bye bye.
बॅगेच्या वर बॅग टाक.
बॅगेच्या वरच आहे बाबा.
हा, मग मागे हो.
चिकटून बस. तू त्याला लोड नको देऊ, बॅगेवर लोड.
बॅगेला लोटते ना मागे.
हा, ती बॅग बांधली आहे फक्त. हा चल.
हो, अजून मागे हो.
आता किती मागे हो?
अरे होणार, अजून जागा आहे, तू बस ना मागे, पुश कर.
आता ती झाली तर पाहिजे.
हा नाही, ती पर्स ढकलली ना, रबर आहे तो खेचला जातो, ताणला जातो. चल.
चलो.
बाय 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 मामा.
मामा आता आपल्या चला मामा. हो मामा, चला. मामीला हो, मामीला नीट घेऊन जा.
नीट जावा आणि नीट ये.
हा मामा.
नाही, मामीला टाकून घेऊन.
काय नाही, टाकून गेलास तरी तू लॉस मध्ये.
तिला बोलवा हो. कुठे गेली? ए, इकडे इकडे.
झाला का आपण झाड?
नैसर्गिक ज्ञान नंतर इकडे आले. काय घातलं पायात जरा नीट बघ.
हे दाखव का, हे बघा. हा चप्पलची स्टाईल, नवीन स्टाईल आहे भोप्या.
मी नंतर बघितली.
हा, नवीन स्टाईल मध्ये तिने चप्पल घातला आहे. कुणालच्या बाबा ना शेवग्याचं झाड जे आहे ना आपलं, ते कटिंग करतात, कारण फांद्या वर वर वाढत चाललं. ही पण काप ना, ती तिकडे गेली ती.
जरा वर जरा पाळं पाळं नाही आहेत ना कशाला, जरा पाळं असू दे त्याला, मग नंतर बघूया त्याला.
सकाळी मग अशी राख वगैरे बघा टाकली. ह्याला पानं का आता कमी? हा होईल.
आता असं पसरेल गोल असं, त्याला गोल करायचं आहे का आपल्याला? जास्त उंच नाही करायचं. आता जशी आता पाळव्या पाटा फुटतील ना, आता नेक्स्ट टाइमला त्याला ना चांगली फुलं पाळं येतील ना, जास्त फळ येईल. आता फुलेल तर मजबूत होईल. आता आता बघ, हे झालं मजबूत आहे बघ हे
हा म्हणजे
त्याला
दूध म्हणजे काय माहिती नाही तेजसला.
हा म्हणजे काळा चहा पाहिजे.
हा.
त्याला बोलली दूध घेऊन ये, तर बोलतो दूध म्हणजे काय असतं.
दूध एवढं लवकर आहे बेटा, अजून थोडा टाईम जाईल. चला.
त्याला कळवलं, कळ्या आल्यात बासा इथे.
आता गरमी चालू का फुलं भरपूर आहेत झाडांना. आमचं आता थोडं थोडं चालू झालेलं आहे, झाडांकडे आता लक्ष द्यायचं आहे.
आता दुसऱ्यांदा.
4ला गारटा काय पडलेला बाहेर.
आता एक गोल राऊंड होईल मस्त. आता या फांद्या आहेत ना, या फांद्या अजून थोड्या दिवसांनी फांद्या जाड्या फांद्या आहेत ना, पाऊस पडायच्या आधी लाव.
हे ते घे, फेकतो कशाला, उचलते दे ते फुलं बिलं कामाची डाळी टाकायला ना सगळ्या उचल फांद्या दे माझ्याकडे.
कशाला पाहिजे हे ना सगळं फुलं बिलं काय पाहिजे
पानं बिणं सगळे ते फेकायचे नाही, ते सगळं म्हणजे खाण्याचं हे आहे ते. हे बघ, हे बघ, हे पाऊस असतं तर जगलं असतं. ठेवूया आपण.
आता, पण ते पाऊस नाही, पाणी व्यवस्थित झालं.
आणि आपण चुलीची जागा थोडीशी चेंज केली, ती बघा या समोर घेतली सकाळी उचलून, कारण असं आम्हाला वाटतं की हा जो आपला पारिजातकाचं झाड आहे थोडंसं बघा हे झालं, हे पण कटिंग कर ना पारिजातक, थोडंसं कटिंग करायचं.
मामी तेजस चटका देतोय मला.
थंडीत ना पानं सुकतात मामी.
अरे
नाही पण मी जागा म्हणूनच चेंज केली ना इथे. ही आमची सून बघा. हा
बघा हो, मला चटका देतोय,
लेटेस्ट सून आहे.
हा लहान आहे ते अजून. <laughs>
मला चटका देतोय तो.
चपला कशा घातलेल्या दाखवायला सांगणार आहेत मी मामीला.
काय ते
चपला काढला मामीने शूटिंग.
तो जो चपला कशा घातलेल्या दाखवायला.
काढली मगाशी मी.
आज व्हिडिओ बनणार आहे.
<laughs>
लेटेस्ट फॅशन आहे पागल.
अरे ते झोपेतून आता उठून
12 वाजता झोपलो मी आणि आकाश मामा.
समजलं का? नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये.
12 वाजता नाही 12:30ला तर आपण बाथरूमला बाहेर आलो.
तर आमच्या जाऊबाई आणि दीर सकाळी गेले मुंबईला.
आली मोठी.
आवाज बघा, दिवसभर असं सगळं चालू असतं. म्हणजे मुलींच्या सवयी थोड्याशा वेगळ्या आहेत ना, उशिरा उठायचं, रात्री जागरण करत राहायचं. त्याच्यामुळे आता हळूहळू थोडंसं म्हटलं चेंज आता व्हा तुम्ही, तुमच्या भविष्यासाठी म्हटलं चांगलं आहे. त्याच्यामुळे आज लवकर उठल्यात त्या, शिकतील हळूहळू शिकतील, कारण लहान आहे अजून, करिश्मा अजून खूप लहान आहे. म्हणजे तिचे 18 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, पण अजून बालबुद्धी आहे, पण गोड आहे ती, त्याच्यामुळे आम्ही तिला सांभाळून घेतो. चांगली मुलगी आहे आणि श्रद्धा आहे, समजदार आहे ती, शिकतील. आता तुम्हाला भाग्या आणि शेरू दिसतात का नाही दिसत आहेत, कारण सकाळी ते गेलेले आहेत. म्हणजे सकाळी 5 वाजल्यापासून त्यांचं चालू होतं बाहेर जायचं, अंधारामध्ये पण आम्ही बांधून ठेवलं होतं मग. आणि जेव्हा हे दोघंजण गेले ना, थोडंसं असं उजाडलं ना, मग सोडलं, म्हटलं जरा एक राऊंड मारून येऊ दे म्हणून, कारण नंतरला मग ऊन आलं ना मग काय ते घराच्या बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे. तर चला आता माझं ना एक शूट पण करायचं आहे, ते एक महत्त्वाचं काम आहे, ते आज करायचंच आहे. नंतरला पाणी भरायचं बाकी आहे, पाणी संपलेलं आहे, ते करायचं अगोदर. आणि नंतरला घरातलं काम म्हणजे कपडे वगैरे ना अजून भरपूर आमचे असे जमा आहेत धुवायचे. काल म्हणजे 2 दिवस झाले आमचं चालू आहे सगळं करायचं.
आता आज ते एक्स्ट्राचं जे काय आहे ना ते सगळं करून टाकायचं, म्हणजे 1-2 दिवसामध्ये आम्ही पण फ्री होऊन जाऊया आणि मग आपलं नॉर्मल जे लाईफ आहे ना ते सगळं चालू होऊन जाईल. सामान घरातलं अजून पण थोडं थोडं सेट करायचं बाकी आहे. तर सकाळी थोडंफार केलं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे रुटीन आपलं मग असं नॉर्मल चालू होईल ना म्हणून. तर कुणालची सगळेजण आठवण काढतायत, त्याला मी आता सांगते की एखादी क्लिप वगैरे शूट करून पाठव म्हणून, म्हणजे तुम्हाला पण बघता येईल. बघते मी त्याला सांगते फोन करून, पण आहे तो व्यवस्थित बघा आहे, तुम्ही पण असंच म्हणजे काळजी करू नका.
सकाळ सकाळ फिरायला गेलेले उंडक्याला कसे चिखलात लोळून आलेत.
कुठे गेला वाघ्या?
हा तर बघा पूर्ण कसा दिसायला लागलाय.
ते ना ह्याला बघ,
पांढरा बघू दे कसा दिसतोय.
चला घे आतमध्ये घे.
अरे अरे अरे, पांढऱ्याचा पण हाल
इथे इथे बांधून ठेव एक साईडला.
त्याला इथे बांधायला लागत.
आमच्या पांढऱ्याचा पण हाल तोच आहे.
त्या आड्यामध्ये बांध, आड्याच्या इथं.
हा डोंबरे आपला मध्ये आलेला.
आमच्याकडे नाश्त्याचं काम चालू आहे. तर करिश्माला मी भाजी बनवायला शिकवते, म्हणजे तिला येतंय पण थोडीशी तिला ट्रेन करते. येते ना का भाजी?
येतं जेवण बनवता.
काय काय येतं? इथे इथे तोंड कर, इथे तोंड करून बोल.
डाळ भात भाजी, डाळ भात भाजी चपाती सगळं.
अजून
चपाती मीन्स चपाती नाही येत हा, चपाती नाही, डाळ भात भाजी चपाती भाजी येते.
हा आता मसाल्याचा डबा घे. अगं मसाला डबा बघ.
वस्तू सगळ्या मला द्यायला.
हा? अजून लहान आहे ना ती, अजून शिकते ना.
त्याच्याच मध्ये
आता वाटाणे कोणी दिले सांग जरा.
थोडं सांभाळून घ्यायचं पोरीला. झालं आता घ्या ही गरम माहिती ना काय टाकणार पहिला.
राहायची
तिकडे हिंगाची डबी पण होती, कुठे गेली हो का? शोधावी लागलं होतं, धाव दुसरं. पहिला राई टाकायची, चमच्याने घ्यायचं. आता तुला अंदाज कसा आहे ना, चमच्याने घ्यायचं.
थोडस जास्त नाही.
भाजी आमची तयार झाली ना की तुम्हाला मी दाखवी ना कशी करिश्माने भाजी केली ती. अगं पहिला राई टाकायची,
काय बच्चा?
राई तडतडली ना आता तो जिरा जळून जाणार की नाही.
हा हा काय
हा मग पहिला राई तडतडली आणि जिरा टाकायचाच नाही, जिरा आता जळून जाणार.
राई तडतडायला टाइम जातो.
झाला?
राई तडतडायला टाइम जातो.
अगे कांदा टाक पटकन. अगे कांदा टाक.
राहायचं तडतडू दे.
आता राई नाही तडतडणार, तू पहिला जिरा टाकलास ना. जिरा करपला टाक, कांदा टाक. हे कांदा टाक.
तडतडली
गॅस जरासा मीडियम ठेवायचा, म्हणजे आपली फोडणी ना जळत नाही.
बर, बटाटा धुतला नाही मामी या लोकांनी.
धुतला
धुतलाय धुतलाय, सगळं धुवून घेतलंय. ए बाजूला बघू दे भाजी ग.
बाजूला हो.
अरे बघतोय मी.
करिश्माने बनवलेली पहिली भाजी दिसते तर चांगली आहे, आता बघूया टेस्ट करून बघ ग जरा.
चांगली आहे.
हा काय ग,
ती स्वतः पहिला खाऊन बघ मग.
अरे तिच्या घोवाक सांग टेस्ट करू.
तिने बनवलंय ती खरेल टेस्ट.
तिच्या घोवाक
शिजले शिजली भाजी शिजली?
शिजली भाजी, मटर पण शिजले.
मटार
पनीर
आणि बटाटा,
पहिला बटाटा शिजला का?
पनीर शिजला की नाही?
मटार लगेच शिजणार, बटाटा शिजला का चेक कर.
शिजले बटाटे पण. हे काय बटाटे आधी बघते मी, बटाटे मला आवडतात खायला.
पनीर बघ शिजलंय का सध्या.
तो मामा सांगेल तुला आता भाजी कशी झाली त्या.
तुमच्या दोन बघ तुझा फोन.
हा चांगली आहे ना,
दिसते चांगली दिसते. पाणी वाटतंय का? हां चांगली दिसते.
मामीने
पण थोडं ओली राहू द्या भाजी, एकदम पण फडफडीत नको.
हा बंद कर मग, गॅस बंद कर चल. आणि घे बाहेर सगळ्यांना नाश्ता करायला घे, डिश घे. आणि पहिले झाकण ठेव भाजीवरती, तर चपात्या पण घे.
काढायचं झालं इथून
हा चल नाश्ता करायला चल. श्रद्धा ना कपडे धुते.
सुकवून टाकते ना, मग सुकून जाते.
दुसरा कुठे?
करिश्माने म्हटलं पहिल्यांदा भाजी केली.
परफेक्ट झालं,
मीठ बीट बरोबर आहे, तिखट.
बरोबर आहे सगळं बरोबर.
डायरेक्शन मध्ये दिले ना मागून.
हा <laughs> डायरेक्शन दिलंय भोप्याला. भोप्या करिश्माने पहिल्यांदा भाजी केली
काय चांगली झाली.
लग्न झाल्यानंतर. हे फक्त चांगले झाले बोलला, बाकी काय नाही बोलला. मामा बोलला की एकदम मस्त झाले, असं परफेक्ट झाले.
त्याच्याकडून अपेक्षाच काय आहे मला
<laughs> समजलं? मामाने तुला चांगला फीडबॅक दिलाय.
तेच.
पहिल्यांदा गेलो काय भाजी.
पहिल्यांदा केलं ना तिने, आता आता लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा तिने गॅसवरती बनवलं ना.
तू अगोदर कधी खाल्ली माझ्या?
गोड बनवायचं असतं, पण आमची कशी गडबड जरा होती ना, त्याच्यामुळे तिला म्हटलं भाजी कर.
हा
रस्सा घे.
तू सांग, पहिल्यांदा कधी खाल्ली माझ्या हाताची भाजी?
श्रद्धा काय भाजी खात नाही ती बघा,
नाही खात ना.
सांगतोय पण पहिल्यांदा बनवलं.
खाल्ली आहेस का?
तिला भाजी जास्त आवडत नाही.
खाल्ली नाही पण.
हा आमचा आजचा नाश्ता आहे. तर आत्ता मी आणि कुणालचे बाबा म्हणजे नाश्ता वगैरे केला आम्ही आणि जरा बाहेर निघालो आहे. एक स्पेशल व्हिडिओ तुमच्याशी शेअर करायचा आहे. आता बघूया तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी जाते ते. म्हणजे तुमचे बरेच असे प्रश्न वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे म्हटलं डिटेलमध्ये एक व्हिडिओ तयार करूया. तर समोरच म्हणजे आपल्या घराच्या समोरच बघा जागा आहे, तिथे चाललो आहे आता. आणि घरामध्ये आहेत सगळे बाकीचे, त्यांचं सगळं चाललं आहे टाईमपास वगैरे. म्हटलं आपण पण आपलं म्हटलं काम करून घेऊया. आणि आमच्या जाऊबाई ज्या सकाळी निघाल्या जायला, त्या हे मग त्यांचा फोन आला होता, पोचल्यात अर्ध्या वाटेवरती असं. चला जरा जाऊया जंगल सफारी. <laughs> आल्यापासून नुसतं आपलं काय नाही काय काय नाही काय घरातलीच कामं चालू आहेत. म्हणजे आता येऊन पण किती दिवस झाले मला वाटतं, कितवा दिवस आहे आज आपला? आज दिवस कितवा आहे आपला? 2 दिवस झाले, 2 दिवस झाले, जास्त असे दिवस नाही झाले. चला आता इथे सावलीमध्ये जरा बसतो आणि तो व्हिडिओ आहे तो शूट करून घेते. ते बघा कुणालचे बाबा, आपल्या घराच्या समोरच ही जागा आहे. आणि आता कसं ऊन आहे ना, त्याच्यामुळे रान सगळं सुकल्यासारखं झालं आहे. तिथे झाडीत जरा जाऊन बसतो, गप्पा गोष्टी करत करत. चांगली जागा आहे ना, सावली छान आहे.
हे ना सगळं काय काय पडलं इथं.
चादर आणायची होती एक, मग तुला वाटलं.
आहे माझ्याकडे ओढणी. तर चला, आपलं व्हिडिओचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. वाघ्या शेरू की नाही आता भुंक होते त्यांनी. आहे का जागा? बैलाची ना चाहूल लागली म्हणून. कुणालचे बाबा बघा ना कुठे जंगलामध्ये घेऊन आले. चांगलं वाटलं पण.
अरे जंगलात राहतो तर जंगलात काय.
हा जंगली जंगली. सगळ्याची सवय करून घ्यायची. जगायचं ना आपल्याला, सगळ्या गोष्टींची सवय करून घेतली का काही होत नाही.
थांब थांबा थांबा थांबा, काटे लागते.
काय काटे आहेत? हां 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 हां.
काटेरी आहे, बघून नाही आलीस तू.
एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं.
ती ओढ ते शेण नंतर घेऊन जाता येईल.
हे बघ, चला, शेण बघा भरपूर पडलं रस्त्याने. आता हळूहळू आपलं सगळं ना चालू होणार आहे. आता साफसफाई वगैरे ना सुरुवात केलेली आहे कालपासनं. पण जरा व्हिडिओ फक्त शूटिंग करायचं राहून जातं आहे, कारण आहे ना घरामध्ये बघा असे पाहुणे वगैरे आले होते ना, त्याच्यामुळे. आणि परत साफसफाई घरामध्ये आतलं सगळं सामान वगैरे लावायचं वगैरे, त्यामुळे वेळ थोडासा कमी पडत होता. पण आता थोडं थोडं तुमच्याशी शेअर करत जाईन मी, जे काय करीन ते गार्डनच्या बाबतीत वगैरे. तुम्हाला सगळ्यांना आवडेल बघा बघायला. आणि करिश्माला आवड आहे भरपूर, ती पण गावी ना राहिलेली आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तिला ना माहिती आहेत. तर चला आता जाऊया घरी, घरात थोडंसं काम आटपते आणि नंतरला थोड्या वेळाने तुम्हाला भेटते मी. हां हां, गुरांचे बघा चाहूल,
चल घरी, चल कालू घरी.
वाघ्याशीवर ओरडतात बघा कसे. काल्या आल्या, काल्या आहे काल्या. हा बघा आपला काल्या. त्या दोघांना आतमध्ये बांधले ना, जंगली दोघांना, जंगली.
पळ.
हा जंगली नुसते लाल लाल होऊन आले ते मगाशी. चला चला चला, काल्या आहे बाबा, लाल्या काल्या आहे. बघा आवाज, बघा बघा आवाज, वाघ्याचा आवाज आहे ना. काय वाघुडी?
इथे आम्ही गेल्यानंतर अर्धी झोप झालेली आहे.
हा कोण आहे? आई आहे, आई आहे. ती घंटी वाजते ना. ह्या बघा कोण आले आहेत, सगळे विसरले आहे ना. ही बघा आपली आरोही आणि ही मृण्मयी. विराट नाही आला
नाही, ते घरी आहे.
आता? शाळेत नाही आलात तुम्ही? आम्हाला भेटायला आलात?
हो.
उवा हे डोकं खाली खातात. उवा आला काय केसामध्ये?
नाही, श्रद्धा दीदी का मी भेटू गेला. श्रद्धा तिथे झोपली.
हा झोपले ना ती. आणि ती दुसरी बघितली, करिश्मा दिदी बघितली?
ती आलेली काल.
तो पत्रा गरमच आहे. तांदूळ बघा आपल्याकडे होते ना ड्रममध्ये ठेवलेले, त्याला लागले टोके, भरपूर असे टोके लागलेत. आता म्हटलं इतके फेकायचे तरी कसे, त्याच्यामुळे त्याला उन्हामध्ये सुकत घालतोय आणि मग धुवून त्याची भाकरी करता येईल आपल्याला. तुम्हाला मी दाखवते, टाकू शकत नाही ना, शेवटी काय धान्य आहे ते. हे बघा कसं झालं ते.
पीच करून टाकलं त्या लोकांनी.
जास्त नाही पण थोडंसं असं सुरुवात आहे आता, तेवढं जरा हे करून होईल. टाकते वत, चल तेवढं जरा उन्हा ह्या पत्र्यावर टाकतो, म्हणजे पत्र्यावर कसं पत्रा चांगला तापला ना का लगेच मग हे होईल, मरून जातील.
मरतील ते.
आणि मग चाळून धुवून वगैरे आपण ते वापरू शकतो.
थांब थांब, मी हात लावते, थांबा मी करतो त्यांना मदत. हे वरच्यावरच आहे, खाली जास्त नाही आहेत. हे बघ असे वरच्यावर तांदूळ. हे तांदूळ थोडेसे धुतलेत ते भाकरीसाठी पीठ.
पाणी कसं लागल्यासारखं वाटतंय का ओलसर?
काय थंड आहे ते, ते आतमध्ये राहिलं ना ड्रमामध्ये.
पाणी लागल्यासारखं वाटतं ओलं.
ते बघताय चान्स कधी जायला मिळतोय ते. त्यांना जायचंय बाहेर. दोघं जण ना आता झोप काढून उठलेले आहेत आणि एवढे चालू झालेत ना गावाला येऊन.
तुम्ही करताय ना
हां, पूर्ण चिखलाने सकाळपासून माखून.
महा चालू महा.
हे बघा कसे.
हो मी काढले सकाळी चिखलात भिजलेले ते.
हा बघा कसा वास घेतो, वास तर बघा कसा घेतोय. हा बघा, हा बघा, तुम्ही ना याच्या नाकाकडे बघा, बागायच्या बघा, बघा कसा वास घेतोय.
दोघं दोघं नाकाचा वास पण
हां, त्यांना तर जायचं आहे जंगलामध्ये, त्यांचा टाईम झालाय. हा, पण त्यांना सोडणार नाही मी आज. हा बघा, हा पण हा कमी घेतोय वास. ह्याचं नाक बघा, हा खूप चालू प्राणी आहे.
त्याला जायचंय बाहेर.
स्वतः चल,
कुठे जायचंय?
ते काय भाजी काढायची ना, केलफूल.
चला
पाणी पडते आता ना. संध्याकाळचे 5:45 वाजलेत. ऊन बघा, अजून पण ऊन आहे. आणि बरीचशी कामं ना आमची घरातली आम्ही आटपली. कपाट पूर्ण आम्ही क्लीन करून घेतलं. ज्या काही बॅगा वगैरे होतं ना, सगळं सामान ते आवरलं. आता कुणालच्या बाबांची पण बॅग भरली. कुणालचे बाबा उद्या सकाळी जाणार आहेत मुंबईला, त्याच्यामुळे थोडंसं हे काय चहाची पात वगैरे काय काय आहे, केळफूल वगैरे ते जरा कापतोय आम्ही.
मुंबईला.
आणि म्हणजे फणस वगैरे सगळं घेतलेलं आहे, भाजीचे फणस ते थोडंफार आहे ते जमा करून द्यायचं.
तर आम्ही मुंबईला जायला भाजी कापतोय. अरे मम्मीला पण फणस पाहिजे होता. मामी, मम्मीला फोन आलेला.
मामा येईल ना परत तेव्हा
मामा वजन कसं घेऊन जाईल आता? गाडीतून घेऊन जाईल ना?
म्हणजे भोपळ्याला सांग आणायला अजून.
पप्पाला सांगा एक काढून आणा.
चला थोडंसं काढून घेऊया आणि तुम्हाला मी दाखवते. हां, नुसतं कामं चाललं आहे सकाळपासून. घर आवरताना आणि घर लावताना असं सगळं झालं आहे. पण आता फक्त थोडंसंच बाकी आहे. आता ही जी आपली मागची बघा पडवी तुम्हाला दिसते, त्याच्या लादीवरती सगळं सामान आहे ना, ते फक्त आता व्यवस्थित सगळं करायचं आहे. म्हणजे झाडून वगैरे घ्यायचं, ते एक शेवटचं राहिलं. आणि नंतरला मग ते सगळं झाल्यानंतर आपला हा जो परिसर आहे आजूबाजूचा तो सगळं आम्ही क्लीन करायला घेणार. हळूहळू घरावरती घाण सगळी काढून टाकणार. किती करतो तरी कमीच, दिवसभर आमचं चालू असतं.
मामा सगळीच कापतो एकच झालं की.
तर या पोरी पण मदत करतात म्हणून तेवढं होतं ना. तर काय करायला गेलं तर खूप
आज कपडे घडी झाले ना आपले?
झालं, सगळं झालं.
पण ते हाताला लागते.
चार घरात थोडी द्यायचे.
ती ही हे ना वेळेचं पडलेलं घे केलफुला पण त्या पानाच्या आड आहे. वैशालीला केलफूल हवं आहे म्हणून ते काढतात कुणालचे बाबा. सकाळी ते गेले ना ते लोक, पण ओझं बाईकवरनं कसं नेणार, म्हणून मग आता कुणालचे बाबा उद्या जातील ना गाडी घेऊन, त्याच्यामुळे सगळं त्यांच्या गाडीतून ते सामान त्यांचं काय जाईल थोडंफार जे आहे ते. हे पपई पण राहिला, पपई पण काढायचं आहे.
हा, तुझ्या पप्पा आठवणीने सांगितलं.
हां, पपई पण काढायचं. आणि आपलं पपईचं झाड तुम्हाला मी दाखवते आता.
बिचारा सुकलाय,
सुकलं नाही, चांगला मस्त झालंय.
केळी सुकलेत आमची.
हे बघा कसं एकदम उंचच्या उंच ते गेलंय. केळी आता होतील, आता आपण आहोत ना, आता पाणी.
पपई बघायचा, पपई आपण असा बघूया.
हां, मस्त उंच झालाय.
केळफूल काढलं, केळफूल.
ए भोप्या, त्या भोपीला घेऊन इथे ये.
केळाचं झाड आलंय आमच्या मस्त.
पपई काढ, पपई.
तुझ्या आईशीला फणस पाहिजे सांगा. तुझ्या आईशीचा फोन आलेला त्याला सांगा.
कोणाला?
तो बोलतो भोपीला चढवा.
ये लवकर भोप्या, तू घे, तू तिला खायला घे आणि काढ ग पटकन.
ये इकडे. होती.
हा पाणी मागं फिरतो वाटतं इथं. हा रे, पाणी मागं फिरतो.
हो लागला बघा मगाशी.
हा शिरा कोणी हे केला?
पडतो ना खांद्यावर.
पडेल,
हे गणपती बाप्पा.
मोरया.
झाड पडेल आमचा.
सुरी तर घे, सुरी तर घे.
तुरी तर द्या.
ए करिश्मा, झाड पडेल.
हा नाही द्या.
हलकी फुलकी आहे, 10 किलोची.
30 किलोची आहे.
गोल गोल फिरव.
ए
किती किलो आहे?
हा चांगला आहे, गोल फिरव.
30 किलो.
हा याला थोडा खाचा पडलाय पण
चालेल, गोल फिरव.
तुझं वजन माझ्यापेक्षा कमी आहे मामी.
फिरव पडेल. हा झाला.
ए वरचा पण खाटा.
खाली बसा तशीच.
ए श्रद्धा, आता शिरीची गरज नाही आपल्याला.
हे चिरी हाय आपल्याकडे.
आता ही काढू.
बस.
हा तो पण काढ. ए तो पण हे झालेला आहे,
कशाला
ए खाली कशी बसशील?
हा
डायरेक्ट बस, पाय खांद्यावर टाक.
जाऊ दे, ते कोणतरी घेईल ना.
पिवळा झालाय तो, पिकेल पिकेल हा.
अरे अरे हलते किती सर.
झाड पडला.
सोड सोड, फेक फेक फेक.
थांब.
अरे डायरेक्ट पाय खाली सोड.
ए त्या साईडला एक लागलेला असं दिसतोय तिकडे.
असं डायरेक्ट खाली सोड असं.
बस झाला, चला उतरा.
हा
ए झाड हे जगेल मिरचीचं, ऐकलं का? हे बघ.
वजन त्याच्या.
अरे
नाही रे मामा, ते नाही खाली येणार. ते झाड बरोबर तेवढा लोड घेते.
ऐकलं का मी काय बोलते?
अरे आता ऐक ना, मी आता आपण नव्हतो ना, सर्व केली तुटून बिटून पडला होता, आम्ही आलो ना.
हा खाली जमिनीला हे झालं.
मग एवढा बरोबर आहे ना आता लावला.
हा बस, वजन राहिला ना,
हे मी काय बोलतोय ऐकलं का?
हा
सरकवतो सरकतोय सरकतोय, सरकायला नाही पाहिजे.
अरे खड्डा करून मारूया त्याला.
ऐकलं मी काय बोलते? हा झाड मिरची जगेल काय?
जगेल, मी पाणी टाकलंय सकाळी.
जगेल तर काय.
आता आता काय कर माहित आहे,
हा
वांगा बी आहे काय?
पूर्ण अच्छा पूर्ण भोप्या
तुम्ही ते हे आणलं पाहिजे ते असं ना काय बोलतात
स्प्रे करायचं.
कटर घे,
स्प्रे हाय आपल्याकडे बॉटल, हाय आपल्याकडे बॉटल.
स्प्रे वाला येतं ना.
ध्यान नको सांगू. पुरा भोप्या खाली आहे ना, हे जाडे जाडे हे आहेत ना, मोठ्या मोठ्या ह्या, त्या एवढ्या एवढ्या कापून बाकी ठेवून दे आणि पूर्ण कटिंग करून टाक.
हम्म
एखादा कुठेतरी हिरवा पाला ठेवा, असा आहे ना असा एक कुठेतरी हिरवी अशी ठेव.
हम्म ही बघ इथे आहे ना,
हा ही हिरवी, एखादी हिरवीवाली ठेवून दे, बाकी पूर्ण कापून टाक.
त्याला येतील मग.
येईल मग नवीन येईल.
पूर्ण नवीन येईल, नवीन पूर्ण पूर्ण कटिंग करून टाक.
का करिश्मा, हे कधी करूया आपण आता?
उद्या
कधी करायचं? उद्या
तू
करून टाकूया ना.
करू.
शेण आणून ठेव सुका, मग उद्या ती वेळ आणि हे कर.
हा
नाही मामी, पहिला उद्या आपण ते हे करूया.
याच्यावरती पण शेण टाका आणि माती टाका.
हा सगळा साफसफाई गार्डन आपलं उद्याला ना सकाळी, पण
हा तेच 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 बोलतोय, उद्या पहिला.
तुम्ही थोडासाच केलाय.
सकाळी लवकर, उन्हात ना नाही, सकाळी लवकर उठायचं पण उन्हात. तर उद्या कुणालचे बाबा सकाळी जातील, मग घर आमचं रिकामी होऊन जाईल.
कशाला काय मी काय भरून ठेवतो काय? एवढा मोठा गोडाऊन आहे काय? अरे काय बोलाय, गोडाऊन आहे काय?
<laughs> नाही नाही, आमच्या घरची एनर्जी आहे ना, आमच्या घरातला मुख्य माणूस आहे ना, मग घर गेला का घर कसं रिकामी रिकामी होतं ना, म्हणून. पण येतील ते लगेच, ते येणार आहेत, सुट्टी पडली का लगेच येणार.
पाण्याचं झाड कुणाला पण घेऊन या मामा सुट्टी असेल तर.
म्हणजे आठवड्यातनं किंवा 15 दिवसांनी अशी त्यांची फेरी होईल एखाद वेळी.
मामा एवढा आहे ना फेस.
ही बघा आमची सुनबाई आली, <laughs> दही हंडीवाली.
आमची लेटेस्ट सुनबाई.
तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते.
ए रिठा आहे तो, केसाला लावतात.
आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
रिठा खातात, त्याला फेस येतो साबणासारखा, हातावर चोळलास की.
बाय बाय सर्वांना.
खाल्लं तर आपल्या तोंडाला पण फेस.